नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा सागरभाऊ सोनकांबळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दिघा विभाग अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपणा सर्व नागरिकांना नम्र आवाहन करण्यासाठी आज आपल्या समोर येत आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला, पंधरा जून या रोजी रविवारी या दिघा विभागामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम झोपडपट्टी पुनर्विकास संघर्ष समिती या आपल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा का- उपक्रम राबवलेला आहे. आणि म्हणून नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्या दारासमोर जे कुंड्यांमध्ये जे झाडं असतील, म्हणजे ते लिंबाचं असेल किंवा नारळाचं असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं झाड आपण जर ते लावलेलं असेल आणि ते मोठ्या प्रमाणात आता वाढ वाढलेलं असेल, तर माझी विनंती आपल्या सर्व नागरिकांना की आपण ते झाड या वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये आपण स्वतः येऊन त्या ठिकाणी ते झाडाचं रोपण करावं, जेणेकरून त्या झाडाचं संगोपन पुढे झालं पाहिजे आणि झाड वाढलं पाहिजे. आणि म्हणून माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या सामाजिक उपक्रमामध्ये आपण आवर्जून उपस्थित राहून आपलं जे झाड आहे त्या ठिकाणी लावायचं आहे, अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.